या घडीची महत्त्वाची बातमी आहे, Ashok Saraf यांना Maharashtra Bhushan Puraskar हा जाहीर झालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून या पुरस्काराची घोषणा करण्यात आलेली आहे. कला क्षेत्रातल्या योगदानाकरता म्हणून हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. या घडीची महत्त्वाची बातमी, ज्येष्ठ अभिनेते Ashok Saraf यांना Maharashtra Bhushan Puraskar जाहीर झालेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात घोषणा केलेली आहे. कला क्षेत्रातल्या योगदानासंदर्भात Ashok Saraf यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. Ashok Saraf यांनी विनोदीच नाही तर गंभीर स्वरूपापासून ते अगदी खलनायकापर्यंत सगळ्या भूमिका वठवलेल्या होत्या. वेगवेगळे पैलू भूमिकांच्या माध्यमातून त्यांनी लोकांसमोर आणले. विशेष म्हणजे दादा कोंडकेंबरोबर त्यांचा असलेला पांडू हवालदार, त्यानंतर कळत नकळत, भस्म यासारख्या चित्रपटांमधून ते रसिक प्रेक्षकांच्या तर प्रत्येकाच्या अगदी मनामनापर्यंत पोहोचले. पण अर्थातच Ashok Saraf म्हणजे Ashok Saraf यांचा एखा एखादी कलाकृती पाहणं म्हणजे केवळ आणि केवळ निखळ आनंद होता त्या रसिक श्रोत्यांकरता. आणि आज आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे कलाक्षेत्राकरता, कारण Ashok Saraf यांना आता पुरस्काराची महाराष्ट्र भूषण पुरस्काराची घोषणा झालेली आहे. याविषयी बोलण्याकरता स्वतः Ashok Saraf आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकशाही मराठीमध्ये आणि सुरुवातीला मनापासून अभिनंदन.
Thank you, thank you very much.
जेव्हा तो फोन आला आणि कळलं की आपल्याला पुरस्कार जाहीर झालेला आहे, आजवरच्या सगळ्या कामाचं ते संचित आहे अशोकजी.
हां हां हा तो अगदी म्हणाल तुम्ही तेच म्हणा म्हणताय ते बरोबर आहे. अगदी आजवरच्या सगळ्या कामाचं संचित आहे. आज केलेली पर्यंत केलेली मी जी धडपड आहे, आज पन्नास वर्ष जी मी केली धडपड आहे ती कुठेतरी सार्थकी लागल्यासारखं वाटलं मला. हा माझ्या दृष्टीने आज मोठा आनंद की रजिस्टर केली लोकांनी, हे मला अतिशय आवडतंय. म्हणजे माझे सगळे प्रेक्षक लोक, माझे सगळे दर्शक लोक आणि गव्हर्नमेंट या दोघांनी हे म्हणजे याच्यावर कुठेतरी शिक्कामोर्तब केलं, याचे मला अतिशय आनंद झालेला आहे. माझ्या दृष्टीने आता दिवस फार मला आनंद वाटतोय.
निश्चित. मग आज तर काय म्हणणे, पहिली काय भावना होती की जेव्हा तो फोन आला तर अर्थात आजचा दिवस तर सेलिब्रेशनचा असणारच आहे, पण जेव्हा तो पहिल्यांदा फोन आला तेव्हा मात्र पहिली काय प्रतिक्रिया होती?
हा मग अर्थातच ना, म्हणजे मी मला मला काय बोलावं ते सुचेना पहिल्यांदा असं झालं. कारण एवढं म्हणजे मोठ्या लोकांच्या रांगेत नेऊन बसवलं मला या लोकांनी, ही केवढी मोठी गोष्ट आहे.
हम्म
नाही का? एका एक नट एक नट आहे लोकांना एवढं देऊ शकतो ह्याचा मला खरोखरच अभिमान वाटायला लागला की मी काहीतरी केलं याची याची मला खात्री पडली.
खरंय खरंय, निश्चित,
आणि ते तुम्ही रजिस्टर केलं, तुम्ही ते मान्य करून घेतलं सगळ्यांनी, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे माझ्या दृष्टीने.
अगदी. अगदी शेवटचा सवाल अशोकजी, कारण मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांचे फोन येत असतील अभिनंदनाकरता, पण या सगळ्यामध्ये निवेदिता सराफ यांचा उल्लेख न करून चालणार नाही, कारण एक सहकलाकार म्हणून सुद्धा आणि अर्थात अर्धांगिनी म्हणून देखील त्यांचा एक मोलाचा वाटा आहे.
हो, लागली तर त्याबद्दल काही प्रश्नच नाहीये. कारण काय असतं, असं जे म्हणतात ना की कुठेतरी प्रत्येक माणसाच्या पाठी त्याची एक व्यक्ती उभी असते, एक बाई उभी असते, तसं आहे माझ्या बाबतीत पण. मी जेव्हा या एकंदर काय म्हणजे इंडस्ट्रीमध्ये जेव्हा मी धडपड करतो तेव्हा तेव्हा खंबीरपणे ती माझ्या मागे उभी आहे एवढं निश्चित. तर तेव्हा मी निश्चितपणे मी वाटेल तसं काम करू शकलो, वाटेल तसं मी काम करत सुटलो आणि मी मला पाहिजे ते मी अचीव्ह केलं असं वाटतं वाटतं मला. कारण तिचा तिचा तर माझ्या मागे म्हणजे सतत मला पाठी पाठिंबा होता मला त्याबद्दल, आणि तो असतोच कुठल्याही बाईचा.
निश्चित निश्चित. धन्यवाद आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आणि पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. याविषयी प्रतिक्रिया देण्याकरता, भावना व्यक्त करण्याकरता आपल्यासोबत निवेदिता सराफ सुद्धा जोडल्या गेलेल्या आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकशाही मराठीमध्ये आणि तुमचं सुद्धा मनापासून अभिनंदन, कारण आताच जसं अशोकजींनी जसा उल्लेख केला की जेव्हा माझा सगळा धडपडीचा काळ होता तेव्हा मात्र तुमची साथ खूप महत्वाची होती.
नमस्कार. <chuckles> हां. <chuckles> अ, तरी तसं पण मी असं म्हणेन की माझ्या हाती तर आयतं घबाड ला-, लाभलं असं मला असं म्हणेन मी, कारण ऑलरेडी ते खूपच, अ, म-, आमचं लग्न झालं तेव्हा ऑलरेडी खूप मोठे, अ, एस्टॅब्लिश, अ, अभिनेते होतेच, त्याच्यामुळे, अ, म, अ, ऑलरेडी, अ, अशाच, अ, वेळेला वे-, साथ तर असतेच आपली आपल्या नवऱ्याच्या प्रत्येक कामासाठी, त्यामुळे माझ्या त्यांच्या प्रत्येक गोष्टीला, अ, मा-, माझी साथ आहेच आणि मी त्यांच्या पाठीशी आहेच.
हम्म
पण आज हा एवढा मोठा पुरस्कार त्यांना मिळाला त्यासाठी मी खरंच शासनाची खूप खूप आभारी आहे आणि त्या, त्यांच्यावरती इतक्या लोकांनी, अ, खूप प्रेम केलंय आणि अजूनही करतायत, त्यासाठी मी त्यांच्या सगळ्या प्रेक्षकांची, सहकला
अगदी अगदी धन्यवाद आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल. आपण पाहतोय अशोक सराफ यांना Maharashtra Bhushan Puraskar जाहीर झालेला आहे आणि हा पुरस्कार जाहीर झाल्यानंतर मात्र आपण हा आनंद हा शब्दात न मावणार आहे, हा अवर्णनीय आहे अशी भावना स्वतः अभिनेते, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांनी व्यक्त केलेली आहे. लोकशाही मराठीशी बोलताना तर अर्थातच निवेदिता सराफ यांनी देखील या सगळ्या संदर्भात आनंद व्यक्त केलेला आहे, कारण अशोक सराफ यांनी केवळ विनोदीच नाही तर अगदी गंभीर स्वरूपात असू दे, खलनायकी प्रवृत्तीपर्यंत विविध छटांचं दर्शन आपल्या अभिनयाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलं. आणि अगदी आपण जर पाहिलं तर चौकट राजामधली Ashok Saraf यांची भूमिका असू दे किंवा मग अशी ही बनवा बनवी, धूमधडाका, नवरी मिळे नवऱ्याला अशा या चित्रपटांची नावं मात्र आजही रसिकांच्या ओठी येतात. आणि अर्थातच अशोक सराफ म्हटलं की निखळ आनंद देणारा चित्रपट, निखळ आनंद देणारी ही कलाकृती. आणि आज Ashok Saraf यांना हा Maharashtra Bhushan Puraskar जाहीर झाल्यानं चित्रपटसृष्टीतून सुद्धा कौतुकाचा वर्षाव होतोय.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.